हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. चला तर आज आपण कच्च्या पोह्यामध्ये दूध घालून एक खूप जास्त पौष्टिक असा पारंपरिक पदार्थ बघणार आहोत. बेसिकली ही जी रेसिपी आहे ही कोकणातील आहे, तर खूप जास्त हेल्दी आहे. लहान मुलांसाठी किंवा प्रसादासाठी सुद्धा तुम्ही हा जो पदार्थ आहे तो बनवू शकता. खूप जास्त सोपा आणि दहा मिनिटात झटपट तयार होतो. चला मग सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर हा पदार्थ किंवा ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी पोहे घेतलेले आहेत. तर हे जे आपले रोजचेच नाश्त्याचे जे पोहे किंवा कांदे पोहे बनवण्यासाठी जे आपण रेग्युलर पोहे यूज करतो तेच पोहे आहेत. सुरुवातीला चाळणीमध्ये घेऊन एक ते दोन वेळेस अशा पद्धतीने हे जे पोहे आहेत ते चाळून घेते. बऱ्याचदा पोह्यामध्ये अशा पद्धतीची बारीक पावडर निघते, कारण पोहे दुकानांमध्ये थोडेसे साठवलेले असतात, तर त्यामुळे याच्यामध्ये कच लागू शकते, म्हणून आपण त्याला चाळून घेतलेला आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये मी इथे पोहे घातलेले आहेत आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये दूध घालणार आहोत. तर जेवढे पोहे आहेत तेवढंच दूध घालायचं आहे किंवा थोडंसं कमी घातलं तरी चालेल. तर मी इथे दूध घेतलेलं आहे, नॉर्मल दूध नाही आहे, आपल्याला इथे नारळाचं दूध घ्यायचं आहे. हो, आजचा जो पदार्थ आहे ते नारळाचं दूध घालून इथे मी तयार करते आहे. तर इथे नारळाचं दूध करण्याची एकदम सोपी पद्धत आहे. जर नारळ नसेल किंवा नारळाचं दूध नसेल तर साधं दूध गरम करून थंड केलेलं दूधही वापरू शकता. पण मी आज इथे ओल्या नारळाचं दूध वापरलेलं आहे. तुम्ही ओल्या नारळाचं दूध खूप जास्त सोप्या पद्धतीने फक्त ओला नारळ मिक्सरमध्ये घ्यायचा, थोडंसं पाणी घालायचं आणि लगेचच कॉटनच्या कापडामध्ये घालून खाली दूध गाळून घ्यायचं आणि ते नारळाचं दूध या पोह्यामध्ये घातलं तर हा पदार्थ खूप जास्त चविष्ट होतो. चला तर हे पोहे आता मी पाच मिनिटांसाठी नारळाच्या दुधामध्ये भिजवून घेते. त्यानंतर आपण गॅसवरती एका साईडला कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी एक छोटा चमचा तूप घातलेला आहे. या रेसिपीसाठी किंवा या पदार्थासाठी अजिबात जास्त तूपही लागत नाही, एक चमचा तुपामध्ये तुमचं काम होऊन जातं. त्यानंतर मी इथे काही बदामाचे काप आणि काही काजूचे काप घातलेले आहेत. काजू, बदाम, ड्रायफ्रूट्स तुम्हाला जे आवडतील ते घाला, नाही घातले तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर अशा पद्धतीने तुपामध्ये आपण हे जे ड्रायफ्रूट्स आहे ते थोडेसे आपण परतून घेणार आहोत. खूप जास्त ब्राऊन करायचं नाही, सोनेरी रंगावरती परतून घ्यायचे. थोडेसे परतत आले की आपण याच्यामध्ये थोडीशी चारोळी घातलेली आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडेसे मनुके किंवा बेदाणेसुद्धा घालणार आहोत. मनुके आधीच जर घातले किंवा बेदाणे आधीच घातले तर काय होतं, तुपामध्ये लगेचच फुलतात आणि मग करपल्यासारखे होतात, त्यामुळे शेवटी घालायचे. आणि बघू शकता अशा पद्धतीने आपले जे ड्रायफ्रूट्स आहे मस्त सोनेरी रंगावरती परतून तयार आहेत. यानंतर याच्यामध्ये अर्धी वाटी घालायचा आहे खोलेला ओला नारळ. तर जर तुमच्याकडे खोलेला नारळ नसेल तर मिक्सरमध्ये ओला नारळ जो आहे तो फिरवून घ्यायचा. एक एक पल्सेसमध्ये किंवा एक एक मिनटं मिक्सर चालू करायचा, बंद करायचा आणि मस्तपैकी नारळाचा चव किंवा खोवलेला ओला नारळ असतो तशाच पद्धतीचा हा नारळ तयार होतो. किंवा मग बारीक किसणीवरती किसून ओला नारळ इथे घातलं तरी चालेल. त्यानंतर बघू शकता दोन ते तीन मिनिटांसाठी आपण याला मस्तपैकी तुपामध्ये परतून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे घातलेला आहे अर्धी वाटी गूळ. तर गूळ किसून घ्यायचा किंवा बारीक तुकडे करून घेऊ शकता. तर हा जो गूळ आहे बराच वेळ बाहेर काढून ठेवल्यामुळे थोडासा चिकट झाला आहे. हाताने अशा पद्धतीने सुटा करून याच्यामध्ये घालायचा मस्तपैकी गूळ, खोबरं आणि पोहे घालून आज आपण श्रीकृष्णाचा सगळ्यात जास्त आवडीचा नैवेद्य किंवा गोडे पोहे, गुळातले पोहे जे आहेत ते बनवत आहोत. खूप जास्त हेल्दी, जुना आणि पारंपरिक ऑथेंटिक असा हा प्रकार आहे. आता पावसाळा सुरू आहे, ओला नारळ किंवा गूळ, सुंठ पावडर, जायफळाची पावडर असे भरपूर साहित्य किंवा इन्ग्रेडियंट्स घालून मस्त असा एक पौष्टिक, साखर न वापरता आणि पोहे घालून दहा मिनिटात तयार होणारा हा पौष्टिक पदार्थ आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी किंवा त्यांच्या प्रसादासाठी श्रीकृष्णाला खूप जास्त आवडतात हे गुळातले पोहे. कोकणात जन्माष्टमीसाठी किंवा कृष्ण जन्माष्टमीला हे पोहे आवर्जून केले जातात. तर बघू शकता गूळ आपला विरघळल्यानंतर मी इथे चिमूटभर मीठ घातलेला आहे आणि पाव वाटी घातलेला आहे मी इथे पाणी. तर खूप जास्त सोपं प्रमाण आहे. बघू शकता एक वाटी जर पोहे घातले तर अर्धी वाटी ओला नारळाचा चव घ्यायचा, अर्धी वाटी गूळ घ्यायचा आणि पाव वाटी तुम्हाला पाणी घालायचं आहे आणि ड्रायफ्रूट्स वगैरे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मीठ ह्याच्यासाठी घातलं आहे, कुठल्याही गोड पदार्थामध्ये हलकंसं मीठ असेल तर त्याची चव अजून जास्त वाढते. तर आता बघू शकता मस्तपैकी या मिश्रणाला उकळी आलेली आहे. तोपर्यंत आपले जे पोहे आपण नारळाच्या दुधामध्ये भिजवून ठेवले होते ना, ते सुद्धा खूप जास्त मस्तपैकी सोक झालेले आहे दुधामध्ये. बघू शकता एकदम जास्त सॉफ्ट झालेत. मोकळे करून घेऊया आणि लगेचच आपला जो गूळ विरघळलेला, इथे पाक नाही म्हणता येणार पण आपला गूळ जो आहे तो इथे या पाण्यामध्ये मिक्स झालेला आहे, विरघळलेला आहे. खूप जास्त वेळ शिजवत बसायचं नाही किंवा पाकही बनवायचा नाही आहे. लगेचच गूळ वितळला की आपण याच्यामध्ये दुधामध्ये भिजवलेले जे पोहे आहेत ते घालून घेऊया. तर आता बघू शकता तुम्हाला इथे पोहे थोडेसे पांढरे वाटत असतील पण आपण मस्तपैकी एक ते दोन वेळेस छान याला मंद गॅसवरती वाफ काढून घेऊया. एकदम छान आतपर्यंत हा गुळाचा जो पाक आहे, ओल्या नारळाची जी चव आहे ती मस्तपैकी या पोह्यामध्ये मुरते आणि एकदम जबरदस्त अशा चवीचा हा पोह्याचा पौष्टिक असा प्रकार तयार होतो. श्रीकृष्णाला हे पोहे अत्यंत प्रिय होते. तर बघू शकता एक ते दोन वेळेस वाफ काढून घेतल्यानंतर एकदम याचा कलरही बदललेला आहे. मस्तपैकी सगळा गूळ आतपर्यंत पोह्यामध्ये मुरलेला आहे. खूप जास्त वेळपर्यंत किंवा कोरडं होईपर्यंत अजिबात याला परतून घ्यायचं नाही. आता गॅसची फ्लेम बंद करण्यापूर्वी मी याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड घालत आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं जायफळसुद्धा आपल्याला किसून घालायचं आहे. आता कोकणामध्ये हा पारंपरिक प्रकार नेहमीच श्रीकृष्ण जन्माष्टमीला आवर्जून सगळेजण करतात, घरोघरी हा प्रसाद असतो. तर पावसाळा सुरू असल्यामुळे सगळ्यांनाच थोडंसं सर्दी, खासी, खोकला वगैरे असतो, त्यामुळे कुठल्याही गोड पदार्थामध्ये थोडीशी वेलची, सुंठ पावडर किंवा जायफळाची पावडर घातली की मग त्याचा स्वादही वाढतो आणि आपल्या तब्येतीसाठी सुद्धा ते खूप जास्त फायदेशीर असतं. तर आता गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. दोन मिनिटांसाठी या वाफेमध्ये आपण हे जे पोहे आहेत ते शिजवून घेऊया आणि त्यानंतर गॅसच्या खाली मी कढई घेतलेली आहे. बघू शकता एकदम मस्त मौसूद आपले हे गुळातले पोहे किंवा गोडे पोहे तयार झालेले आहेत. तर एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीला ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, एकदम जबरदस्त लागते चवीला आणि प्रसाद म्हणून सुद्धा तुम्ही हे जन्माष्टमीच्या दिवशी नक्कीच बनवू शकता. तर बघू शकता अशा पद्धतीने आपले हे गुळातले पोहे किंवा गोडे पोहे तयार झालेले आहेत. झटपट होणारा प्रसादाचा प्रकार आहे, खूप जास्त पौष्टिक आहे.
आणि घरच्याच साहित्यात तयार होते. तर तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी कशी वाटली. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल मंडळी तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.